पहिल्या दिवशी जन्मला बाळ, कळस सोन्याचा देते ढाळ. krishna जन्माला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. krishna जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग, जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बाया नोठा, खारीक खोबरे सुंटवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. खारीक खोबरे सुंटवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलती बाई, अनुसयने वाजवली टाळी, krishna जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. krishna जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवायचा वेडा, लिंबू नारळ देवीला फोडा, तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालती वारा, चला यशोदा आपल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. चला यशोदा आपल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी साठवीचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल, यशोदा मांडीवर Shrikrishna डोले, जो बाळा जो जो रे जो. यशोदा मांडीवर Shrikrishna डोले, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, जन्मल्या गवळणी तीनशे साठ, श्रीकृष्णाची हो पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाची हो पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवीचा खंड, तान्ह्या बाळाने घेतला छंद, वासुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो. वासुदेवाचा सोडावा बंद, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी भाग्याची रात, तेहतीस कोटी देव मिळून येत, उतरून टाकती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो. उतरून टाकीती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी नारद बोले, देवा तुम्ही हो किती झोपले, मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी वाराच वाराच नारी पाळणा बांधिला यशोदा घरी, त्याला लाभली रेशमी दोरी जो बाळा जो जो रे जो. त्याला लाभली रेशमी दोरी जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बाराच नारी पाळणा बांधिला यशोदा घरी, त्याला लाभली रेशमी दोरी जो बाळा जो जो रे जो. त्याला लाभली रेशमी दोरी जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी बोलती बाळी Shrikrishna जन्माला यमुना तळी, गवळणी संगे लावितो खळी जो बाळा जो जो रे जो. गवळणी संगे लावतो खळी जो बाळा जो जो रे जो. चौदाव्या दिवशी तोफा गरजती शंकर पार्वती नंदीवर येती, बाळाच्या डोळ्यात काजळ घालती जो बाळा जो जो रे जो. बाळाच्या डोळ्यात काजळ घालीती जो बाळा जो जो रे जो. पंधराव्या दिवशी नौबत वाजे श्रीकृष्णावरती घातला साज, यशोदा मातेला आनंद आज जो बाळा जो जो रे जो. यशोदा मातेला आनंद आज जो बाळा जो जो रे जो. सोळाव्या दिवशी सोहळा केला गुरु महाराज विद्या बोलला,
श्रीकृष्णाचा हा
पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाचा हो पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो.